गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात दोन कुटुंब एकत्र येणार असल्याच्या चर्चा आहेत. अर्थात कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यासंदर्भात आदेश दिल्यानंतर महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण बदलायला लागलं. स्थानिक पातळीवरच्या राजकारणावर देखील त्याचा मोठा परिणाम पडत असल्याचं दिसतंय. अशामध्येच कुणी स्वबळावर तर कुणी आपल्या जुन्या सोबत्यांना जवळ घेण्याचा प्रयत्न करत आहे. सोबती म्हणण्यापेक्षा घरातल्या माणसांना सोबत घेण्याचा प्रयत्न केला जातोय. कारण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही भाऊ एकत्र येण्याच्या चर्चा जोरदार सुरू झाल्या. या संदर्भात दोन्ही पक्षातल्या पदाधिकाऱ्यांनी, महत्त्वाच्या नेत्यांनी या संदर्भात भूमिका मांडलेल्या आहेत. अर्थात आता या दोन्ही पक्षाच्या प्रमुखांनी काय चर्चा होते आणि त्यांचं काय ठरतं हा एक वेगळा चर्चेचा विषय आहे. दुसरा मुद्दा म्हणजे अशी चर्चा ही पवार कुटुंबाबद्दल देखील सुरू झाली. म्हणजे अजित पवार आणि शरद पवार हे दोन्ही एकत्र येण्यासंदर्भातल्या अनेक चर्चा गेल्या महिन्याभरात आपण ऐकल्या. तसं पाहायला गेलं तर या चर्चा कित्येक दिवसांपासून आहेत. पण जेव्हा शरद पवार यांचा एक इंटरव्ह्यू छापून आला होता आणि त्यामध्ये त्यांनी जे काही मुद्दे मांडले होते त्या मुद्द्यांमुळे पुन्हा एकदा ही चर्चा जोर धरायला लागली होती. त्यामुळे अजित पवार आणि शरद पवार एकत्र येतील याची शक्यता दाट झाली होती. तर दुसरीकडे पवार एकत्र येणार, ठाकरे एकत्र येणार आणि भारतीय जनता पक्षाला अडचणीत आणणार अशी देखील चर्चा मध्यंतरी सुरू होती. अर्थात त्या अनुषंगाने आता नुकताच जो राष्ट्रवादीचा वर्धापन दिन झाला त्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने काही ठोस भूमिका बाहेर येईल अशी अपेक्षा सगळ्या महाराष्ट्राला होती. पण अर्थात तसं घडलं नसलं तरी अप्रत्यक्षरित्या वेगळेच मेसेज इथून देण्यात आले. म्हणजे दोन्ही गटांकडून एकत्र येण्यासंदर्भातील सकारात्मक भूमिका तशी पाहायला मिळाली नाही. शरद पवार गटाचा विचार जर केला तर जयंत पाटलांनी हा संघर्ष तुकाराम विरुद्ध नथुराम असा असल्याचं सांगून आपली भूमिका स्पष्ट केली. अर्थात आम्ही आमची भूमिका बदलणार नाही, विशेष म्हणजे आमची भूमिका भारतीय जनता पक्षाच्या सोयीने बदलणार नाही असं सांगण्याचा त्यांचा दृष्टिकोन होता का, अशी चर्चा आता सुरू व्हायला लागली आहे. खरं तर हा राजकीय डावपेचांचा मुद्दा आहे. गेल्या अनेक दिवसांमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटात दोन मतप्रवाह असल्याची माहिती होती. म्हणजे एक मतप्रवाह सत्तेसोबत जायचे सांगत होता तर दुसरा गट विरोधात राहण्याची भूमिका मांडत होता. कारण सत्तेशिवाय शहाणपण येत नाही अशी एक म्हण इथेही लागू होत असताना दिसत होती. आणि या परस्पर विरोधी भूमिका असल्यानं शरद पवार यांच्या पुढे निश्चितच काही पेच होते. पण या संदर्भात बोलताना शरद पवार यांनी हाच चेंडू सुप्रिया सुळे यांच्याकडे वळवला. अर्थात सुप्रिया सुळे यांच्याकडे हा चेंडू वळवल्यामुळे या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये कोणत्या तरी मुद्द्याला सुप्रिया सुळे यांचा चांगला विरोध असल्याचं लक्षात येत आहे. आपण कालच्या अधिवेशनात देखील मांडलेले मुद्दे जर पाहिले तर अनेक नेत्यांनी सत्ता येईल सत्ता जाईल पण सेवा गरजेची आहे असं देखील वक्तव्य केलं. म्हणजे सध्याच्या घडीला सत्ता महत्त्वाची नाही, आपण मजबूत काम करून सत्ता पुन्हा खेचून आणू शकतो असा त्यांचा म्हणण्याचा रोख होता. म्हणजे जो पक्षातला एक गट सत्तेसोबत जावं लागेल, जनतेची कामं करण्यासाठी सत्ता महत्त्वाची आहे अशी भूमिका मांडत होता, त्या गटाला या सगळ्या महत्त्वाच्या नेत्यांनी उत्तर दिलं असं दिसतंय. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही अनेक प्रश्न पक्षासंदर्भात निर्माण होत आहेत त्याच्यावर काही दिवसात आपण बोलूयात असं देखील सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. कारण ते सध्या ऑपरेशन सिंदूर संदर्भातल्या कामांमध्ये दिल्लीत व्यस्त आहेत.
काही दिवसांमध्ये त्या महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत आणि त्या दौऱ्याच्या वेळी त्यांचा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असेल किंवा एकत्र येण्याच्या सर्व चर्चा असतील या सगळ्यांबरोबर ते मत मांडतील अशी शक्यता आहे. पण तरीही भारतीय जनता पक्षासोबत जाण्याला सुप्रिया सुळे यांचा कडक विरोध असल्याचं बोललं जात आहे. आता अशा परिस्थितीत जर सुप्रिया सुळे यांचा सत्तेत जायला विरोध असेल, म्हणजे अजितदादा पवार यांच्यासोबत जायला विरोध असेल, तर आगामी काळात पक्षाला सांभाळणं सुप्रिया सुळेंना शक्य आहे का, असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. त्याचं कारण म्हणजे त्या जेव्हापासून राजकारणात सक्रिय झाल्या आहेत तेव्हापासून त्यांनी राज्याच्या राजकारणात कमीच लक्ष दिलंय. त्यांचं लक्ष जास्त हे केंद्राच्या राजकारणात होतं. राज्याच्या राजकारणासाठी अजितदादा पवार यांच्याकडे जबाबदाऱ्या दिल्या होत्या आणि त्या दृष्टिकोनातून ते काम देखील करत होते. त्यामुळे राज्यातलं राजकारण असेल, पक्ष संघटना असेल, पक्षाच्या अडचणी असतील, पक्षांच्या इतर अनेक गोष्टी अजितदादांना माहिती आहेत आणि त्या कशा हाताळायच्या हे देखील दादांना माहिती असल्याने दुसरा कोणताही नेता महाराष्ट्रभरात अगदी स्थानिक पातळीवर पसरलेला नाही, अर्थात Sharadpawar सोडले तर. त्यामुळे खासदार असून राज्याच्या राजकारणात फारसं लक्ष न घातलेलं असूनही सुप्रिया सुळे राज्यातलं पक्ष संघटन मजबूत करतील का, पक्षाला पुन्हा सोनेरी दिवस आणतील का, या संदर्भात शंका व्यक्त केली जाते. पण अर्थात काल त्यांचा भाषणाचा रोख जर आपण पाहिला तर एक नव्या सुप्रिया सुळे दिसल्या. म्हणजे अगदी हसतमुख प्रेमाने भूमिका मांडणाऱ्या सुप्रिया सुळे, कणखर, स्पष्ट, अभ्यासू आणि चेहऱ्यावर गांभीर्य असणाऱ्या सुप्रिया सुळे काल बहुतेक पहिल्यांदाच दिसले. सोबतच नवीन चेहऱ्यांना संधी देण्यासंदर्भात महत्त्वाची भूमिका त्यांनी घेतली आहे. त्या संदर्भात Sharadpawar यांनी देखील पन्नास टक्के महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेत उमेदवारी दिली जाईल असं सांगितलं. म्हणजे आता कुठे ना कुठे महिलांच्या संदर्भात उपयुक्त निर्णय घेऊन नवीन डाव टाकले जात आहेत. जसं महायुतीने लाडकी बहीण योजना सुरू करून डाव टाकला होता आणि त्याचा फायदा देखील त्यांना झाला होता, तसंच आता महिला केंद्रित राजकारण सुरू करण्याचा हा डाव Sharadpawar गटाचा असू शकतो. आतापासून नवीन चेहरे सोबत घ्यायचे, महिलांना सोबत घ्यायचं, ज्येष्ठ नेत्यांनी त्यांना मार्गदर्शन करायचं आणि या उरलेल्या चार वर्षात महाराष्ट्र पिंजून काढायचा असं सूत्र कदाचित ठरलेलं असावं. कालच्या अधिवेशनातील देखील जर आपण पाहिलं तर अनेक नेत्यांनी मांडलेले अनेक मुद्दे आणि काही नवीन चेहऱ्यांना भाषणासाठी देण्यात आलेली संधी पाहता आगामी काळात सुप्रिया सुळे एक वेगळाच मास्टर प्लॅन तयार करत असल्याचं दिसतंय. म्हणजे कुठे ना कुठे संघटना तीनशे साठ डिग्रीमध्ये फिरणार आहे की काय असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. अर्थात अजितदादा पवार यांच्यासारखं अगदीच सोपं त्यांना जमणार नाही, पण ते पक्षाला सांभाळू शकणार नाही असंही नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आता जे दिसत आहे तो फक्त एक डाव असून अगदी वेळेवर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यताही नाकारता येत नाही. पण आता कालच्या अधिवेशनात तुम्हाला कोणती गोष्ट वेगळी वाटली आणि सुप्रिया सुळे यांनी जर हातात सूत्र घेतली तर त्याचा काय परिणाम महाराष्ट्रात होईल या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.